कुठे बाय?
नमस्कार गाववाल्यानू, आम्ही आता चाललो आहोत धबधब्यावर.
हे राहू ना ये दास
अरे
वेदांत तू पण येतोय?
आम्ही वर जातोय.
ठीक आहे. हॅलो कृष्णा, हाय.
हॅलो.
हे नमस्कार.
आपल्यासोबत आहे कृष्णा सावंत, गणेश सावंत.
नमस्कार.
हा वेदांत नेवगी नाही येत आहे आपल्यासोबत. चला तर आपल्याला जायचं आहे आता सावडावला.
कुठे जाताय तुम्ही? Okay okay,
चला पहिला जो पहिल्यांदा जातोय, पहिल्यांदा पाणी आलं आहे. चलो बाय.
all the best.
ठीक आहे.
जिवंत परत या.
वाहवलं तर तिकडे खाली नदीला ये पकडायला आम्हाला.
आम्ही कॅच करतो तुम्हाला पहिले.
ओके चल बाय बाय.
हे ब्लॅक क्वीन कोण?
चला तर आपले बाई लोक सर्व बसले आहेत. हे बघा
हम्म बसलंय बसलंय.
तन्या बाय. चला आणि आपण जाऊया आता. आपल्यासोबत अजून आहेत दोघे जण, ते आपल्याला तिकडे सावडावच्या तिथे मिळतील. चले वेदांत. आता आपण हे बघा नांदगावला आलोय. आता पुढून जाऊ. त्यांना कोणत्या ब्रिज घालला? ह्यात ना पहिल्यांदा पहिला ब्रिज घालला ना. ह्या आता ब्रिजच्या खालून जायचं आपल्याला. आपण त्या सावडाव धबधब्याला पोहोचलो. हे बघा इकडनं आता आपल्याला जायचं आहे आणि इथून सरळ गेल्यावरती परत आपले स्पीड ब्रेकर. हे आता जे आपण आता आतमध्ये आलो ते ओंडो फाट्यावरून आतमध्ये आलो आणि पुढे एक सावडाव फाटा आहे. हे बघा इथून आता आपल्याला टर्न घ्यायचा आहे, म्हणजे आपण सावडावला पोहोचणार धबधब्याच्या तिथे. अरे बापरे, इथे रस्ता जरा जरा थोडासा खडबडीत आहे. आता पाऊस आला तर आपलं काय खरं नाही, मग आपल्याला आपले लॉगिंग करता येणार नाही. अरे छत्री पण आणलेली नाही आपण. बघूया ना, पावसाचं वातावरण तर काय वाटत नाही येईल असं.
नमस्कार, मी जयेश सावंत, आपलं konkani Manus यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. हेल्मेट घातलं त्यामुळे सर्व केस वीस विंच विस्कटले आहेत. हा आपल्यासोबत आहे कृष्णा सावंत आणि तो आहे आपला गण्या सावंत आणि दोघेजण येत आहेत आपल्या पाठून. आता त्यांच्यासाठीच आता इथे थांबलो आहे. आपण इकडच्या साईडने आलो. हे सावडाव धबधबा एक पॉईंट वीस किलोमीटर थोड्याच अंतरावर आहे आणि इकडनं आता या रोडने सरळ आतमध्ये. तर बघूया की कधी येत आहे ते. हे बघा, आपले फोन घेऊन आले. आता त्यांना बोललेलो फोन आणू नका, हे याने तरी पण फोन आणलाय आणि आता तिकडच्या घरामध्ये नेऊन ठेवून आले दोघे जण फोन. गाडीची आपली बघा काय खराब झाली आहे ती. आता या काय केलं, फोनला ना जरा कवर घातला, त्यामुळे जरा पूर्ण तुम्हाला क्लिअर दिसत असेल काय नाही माहिती नाही, पण आपली गाडी जरा खराब झाली आहे. पूर्ण रस्ताच खराब आहे तो. तिकडे व्हिडिओच केला नाही, व्हिडिओ करायला पाहिजे होती. ठीक आहे,
ह्यो जयेश सावंत, ह्यो गणेश सावंत आणि ह्यो कृष्णा सावंत.
किती वेळ वाट बघत आहे बघ, आता आले दोघे जण. आता चला तर जाऊया मग.
चला हा हे बघा जयेश सावंत ह्यो ब्लॉगचो मोठो क्रिएटर हा, तो व्हिडिओ करता तर त्याची व्हिडिओ चालूच हा. ह्यो गावातलं घरातलो आणल्या ना तो मायतो देवसर एक घेऊन येतो हा. त्याचा काय समजत नाही. ही आमच्या भावाची नवीन गाडी घेतल्या ना आज हिला भावा चल काकडी आहे काकडी न तुम्ही काय तुझं चॅनल बंद बंद बंद.
ए चला चला चलो भाई सावडाव. जावा जावा चला. <laughs> भाईने नवीन चॅनल उघडला, त्यामुळे तो आता
रेनकोट बघ हा, मुंबई पोलीस.
मुंबई पोलीस मुंबई पोलीस.
मुंबई पोलीस आहेत आपल्यासोबत, मयूर राणे. आपण पहिल्यांदा हा एवढा असा मोठा चढाव चढतोय नवीन गाडीने आपल्या. तर आता जरा दुसऱ्या गेअरमध्ये चाललो आहे. हे बघा, हे सर्व याच्यामुळे सर्व मातीचा रोड झाला आहे, गाडी स्लिप व्हायची. आपण आता टिबल सीट आहे, त्यामुळे काय सावकाश जायला पाहिजे आपल्याला. बापरे, इकडे सर्व खोदून ठेवलं आहे. इकडचा डोंगर पूर्ण. अरे हे नवीन तलाव झालं ते बघा. काय रे, खई लाव नक्की धबधबा ना
बरोबर आहे रे. हो, याच्या काय पाणी.
पाणी तर हा हा ती बघा, ती भारी आहे ती. ती पुढे धबधबा तिकडे वरून खाली पडतो होतं पाणी. काय हालत केली आहे बघा रस्त्याची. अरे बापरे भाई, बदलला नाही ती, ती बघ हैना काढला नाही या. बघलं, सर्व कायापलटच करून टाकली आहे. सावडाव धबधब्याची कायापलट. अरे बापरे, थोडंसं काम पण केलं इकडे, सर्व डागडुजी केली आहे. आईला भारीच केला नाही या. ए या बरा केला नाही या. गाडी उगा घासायचं घिसायचं कोणतरी.
अरे हाफ चड्डी घालून आलाय हा.
हाफ थंडी म्हणजे आंघोळ करू जा
अरे मोबाईल बिबाईल तोंडाला लावलाय भाई, ऐकत नाही यार.
भाई. ब्लॉगिंग आहे आपली, समजलं. हे बघा पूर्ण, अरे बापरे, काही या पाण्यात आंघोळ करायचा. इकडे जरा काम छान केलं इकडे. हे बघा पूर्ण कायापलटच झाले इकडे. ला नागेश लाड आणि तो मयूर राणे, मुंबई पोलीस. हे पोलीस, हे गोट्या बाय, हे गोट्या, हे आपला मुंबई पोलीस मयूर मयूर राणे.
पोलीस मध्ये आहे वरती वरती आज झालो आहे फक्त रिपोर्ट गावलो बघ.
भाई भाई भाई,
कसं वाटतंय तुला पहिल्यांदा येऊन इकडे?
अरे भाई माझं आयुष्य गेलं इथेच, पहिल्यांदा काय बोलतोस यार.
गण्या तुला कसं वाटतंय इथे?
आम्हाला खूप इथे आनंद होतोय, मस्त वाटतंय एकदम मस्त.
ए ह्या वर्षी तुला कसं वाटतंय? हा आता आपला मुंबईकर.
हा
नागेश तुला कसं वाटतंय इकडे येऊन?
आपलं काय काय आज तुम्ही बोलायला म्हणून आज आमचं काय येणं जाणं काय नाही.
नाही पण इकडे खरंच छान केलं आहे हे. इथे लाईट आहे वाटतं.
इकडे अपडेट होत आहे काय खूप अजून.
इथून इथून जरा बघून येऊया आपण कसं आहे ते. हे पूर्ण वरून ते काम मगाशी बघितलात ना तुम्ही मातीचं, त्याच्यामुळे सर्व घाण पाणी येत आहे. आता काय ते आंघोळ करायचं ते काय समजतच नाही. ते बघा गण्या कसं वाटतंय सांगा तुम्हाला हे पहिल्यांदा. हा व्ह्यू बघा. दास
आमलेट खाऊ का?
आता काय एवढ्या लवकर?
ए आणि आधी जाऊन ये ना, ये ना नंतर आता आमच्या बरोबर कोणा
हा मग चला. नंबर हाय टाकून ठेवते का?
हे इथे दुकान पण आहे भजी वगैरे खायला.
भजियाच
आपण खाली जाऊया तिकडे बघूया दोन हजार पंचवीसचा पहिल्यांदा धबधबा. पुढे गोट्या बाई बोलतोय.
आंघोळ करता
गोट्या बाय
नमस्कार गाववाल्यानू, आम्ही आता चाललो आहोत धबधब्यावर.
ए राहू ना ये
सगळे पोर आता
आहे गण्या,
व्हिडिओ चालू केलं काय?
आमका सावंत साहेब नेतात खाली.
हे जरा ह्याला फोटो काढूया. हे बघा हे या वर्षीच केलं आहे असं पूर्ण. कसं वाटतंय ते नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये. हे बघा आणि ह्या वर्षीचा हा बघा धबधबा.
एकदम भारी वाटतंय पूर्ण. ते पाणी फक्त जरा खदूळ आहे म्हणून, म्हणजे पूर्ण मातीचं आहे म्हणून नाही तर कसं वाटतंय बघा. त्याच्या आईला गर्दी पण खूप आहे इथे बघा. हा बघा दोन हजार पंचवीसचा पहिल्यांदा असा पाणी आलाय यावर्षी. धबधबा कसा वाटतं तुम्ही नक्की सांगा. चला खाली जाऊया तर. हे सर्व याच वर्षी आता नवीनच केलं आहे. आणि इकडे अजून हे पण आपले जे तिकडे पैसे घेतात म्हणजे आपले, आता मला आठवत नाही, पण ते पैसे पण घ्यायला अजून सुरुवात नाही केली आहे. कालच सुरू झालं आहे हा, काल पा कालच पाणी आलं त्यामुळे आता असं आहे. आता जरा इकडून बघूया आपण धबधब्याचं कसं वाटतंय ते रूप. हे बघा गण्याभाईने भजी आणले खायला. गण्या थांब, भजी दाखव.
मला आता आजी तळून आणले आता.
भजी बघा. हीच तर मजा आहे पावसामध्ये भजी बिजी खाण्याची. बघा आता पाऊस लागतोय, चला आता जाऊया आंघोळीला.
नमस्कार गाववाल्यानो, आम्ही आता इला भाई सावडावच्या धबधब्यावर. आता चालला आंघोळी खाली. आमचं युट्यूबर चॅनल आमची व्हिडिओ करतात, त्याच्यामुळे तो काय बोलू शकत नाही. हे गण आपलं आपली त्याची सावडावची ओळख म्हणून शायनिंग मारता. हे आमचो कृष्णा, हे आमचो नागेशराज आणि व्हिडिओ करणारा आमचो युट्यूबर मोठा माणूस जय सावंत. आम्ही आता चाललो खाली सावडावच्या धबधब्यात, चाललो पाहुणे खाली.
चला रे चला. जरा पावसामुळे जरा सरळ दिसत नसेल. हे बघा ते जरा मोबाईलच्या कवराला पूर्ण हे लागलं आहे, त्याच्यामुळे आतमध्ये बाष्प पकडल्यासारखं झाला, त्याच्यामुळे बघा पूर्ण पूर्ण आपण दिसतोय आता.
आता आम्ही चाललो खाली, त्याच्यामुळे आम्ही आता थांबलो.
सर्व आता आंघोळीला जाणार आहे आपण, चला जाऊया.
आता आम्ही गाववाल्यांनी चालला सावडावच्या धबधब्यात. ए कृष्णा चल, आम्ही धबधब्यात जाऊ.
मुळे जरा काय दिसत नाही, पण तुम्ही असंच बघा. आणि खरंच खूप एकदम भारी वाटतं. हा पहिल्यांदा कालच सुरू झालाय धबधबा आणि आज आपण आलो आहे.
चंगळावाले कू चंगळावाले कू. यो बघा आता जयेश सावंत आंघोळीत गेलो. आता धबधब्यावर कसं पेवता तो बघा. यो बघा यो बघा यो बघा गॉगल का. अरे ह्या बघा काय ता, ह्या बघा काय ता बाबा माझे चांगला बोले तू.
बेटा काय बोलायचं तुला?
अरे नमस्कार गाववाल्यानो, ह्यो बघा युट्यूबर जयेश सावंत आणि मी मयूर राणे, पाठी दिसता तुमका नागेश लाड. आम्ही आज दिला सावडावच्या धबधब्यार. ठीक आहे,
आता जरा आंघोळ करून घेतो आणि नंतर परत व्हिडिओ करतो.
पुन्हा एकदा तुमका
ला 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 ढिंगट करा.
ए चंगळा बोले.
बघा इकडून कसं जावं लागतं ते सर्वांना माहिती आहे कसं जावं लागतं ते. तर आता झालं, आता आपली आंघोळ करून चला आता जाऊया.
मी आता चालला गाववाल्यानो. भाई चांगला बोले.
चला आता जरा चहा पिऊया आपण मस्तपैकी. आता आंघोळ करून झालं तर आता चहा पिऊया मस्तपैकी. मोठ्या बाय चेंगरा बोलली काय?
मागे कोण नाही जाणार आहे.
ए डिस्प्यूट आहे का ना?
काय टाकत तुला ते?
ए जय.
हा कुठे आता बोल.
कधी पण यावा सावडावच्या धबधब्यावर. काकांचं आमच्या हॉटेल आहे, एक नंबर पहिलाच हॉटेल लागता इल्या. यावा काय व्हाया का खावा.
गरम गरम भजी एक नंबर होते आपण.
गरम गरम भजी मस्त गावतात.
हा
साहिल हॉटेल. काकांचे फोटो दाखव.
काका
आणि भजी दाखवतात ना, भजी दाखव.
भजी कांदा भजी स्पेशल गावतात. चाय सगळा स्पेशल मस्त हा सगळा.
भाऊ तुझं नाव काय?
हर्ष
हर्ष. आपल्या भावाचं नाव हर्ष.
भावा भाव आपलं हर्ष हा. चाय मस्त एक नंबर हा.
कुठे या नाव सांगा आणि
कधी पण सावडावच्या धबधब्यावर येवा. काका गावतले, हर्ष गावतलो नक्की. पहिले हॉटेल
ए ह्याचं नाव राहुला. ह्यो कोण?
साहिल.
साहिल. हा ह्याच्यात नाव होता मालक.
हा मालक
मला
हो मालक आहे ना हे मालक.
मालक शांत बसले हत.
मालक फक्त काम कसे करतात ते.
ऐकला शाकाहारी मांसाहारी जेवण भेटतं.
तुझी नाही व्यवस्थित मारेन भैया म्हणून तेवढं.
इकडे शाकाहारी मांसाहारी जेवण पण मिळतं, त्यामुळे तुम्ही आलात तर इकडे नक्की.
साहिल हॉटेल. पहिली ऑर्डर द्या, पहिली ऑर्डर द्या, जेवण नंतर जेवण भेटेल.
हा साहिल हॉटेल. हा पहिले ऑर्डर द्या आणि नंतर मग खाली मजा करायला जा थोडं. नंतर आल्यावर तुम्हाला जेवण रेडी मिळेल. आणि मालकांना भेटायला विसरू नका तुम्ही. जरी कुठे किती काय झालं तरी I P एलचा विषय नक्की येणार. हा बघा, हा आपला धोनी समर्थक, बाकी सर्व मुंबई समर्थक.
नाही दोन्ही समर्थक कट्टर, दोन्ही समर्थक.
भाई सर्व बाकी मुंबई समर्थक. हे हा जलवा आहे आपला.
तुझ्या आताचे व्हिडिओ सांगतो, जर मुंबई फायनल मारले ना गावात पार्टी आणि तुका पार्टी मी दिली.
या टाकूचा बक बकरा मटन नको आमका चिकन मटन चालेल, पण भाई पार्टी देणार हा.
व्हिडिओ कर, व्हिडिओ चालू आहे ना. बकरा मटण मी मी दिला. आणि ह्या पण ह्या बघ ह्याच्या स्पॉटला माहित हा, गावात दिलो, ह्या स्पॉटला दिला.
पार्टी देणार. गा गावाक देणार, गावाक देणार.
स्पॉट दाखव,
ए भाऊ
हे बघा आपल्याला इकडे सावडावच्या धबधब्यावरती हा पार्टी देणार, लक्षात ठेवा.
बॅक कॅमेरा कर नाही. हा
मुंबई फायनल येणार. फायनल फायनल येणार लागली.
फायनल मुंबई मारीत नाही. ए, ए, बघ, ए, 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 साक्षीदार, ए, जयशा, ए, साक्षीदार.
तर
हॉटेल मालक घ्यावा.
तर आपल्याला पार्टी तर फिक्स आहे, कारण मुंबई तर जिंकणारच आहे, संपला विषय जाग्यावरती. आणि आता चला मग जाऊया आता आपण घरी आता. चला बाय बाय, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा कमेंट करून. चला आपली ही बघा ब्लॅक क्वीन, आपली ब्लॅक क्वीन बघा काय वाटतंय ती, एक नंबर. हे जरा इकडे मातीचा रस्ता आहे, त्यामुळे सर्व टायर वगैरे रंगले आहेत. चला मग भेटूया, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.